Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र शासनामार्फत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ बांधकाम कामगार आणि इतर कामगार यांची नोंदणी करून घेऊन त्यांना अनेक प्रकारचे लाभ आणि आरोग्य योजना मिळवून देण्याचा स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र शासनाने चालू केला आहे. परंतु शासनाच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या कामगारांना मागील काही दिवसांपासून अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सदरील योजना ही कामगार घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे अथवा आपल्या गावाजवळील घराजवळील ऑनलाईन सेंटरमधून बी ओ सी डब्ल्यूच्या वेबसाईटवर फॉर्म भरून घेत होते. मागील विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर वेबसाईट बंद करून उच्च न्यायालय मुंबई यांचा आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस वेबसाईट आणि नोंदणी कोणत्याही नवीन नियम व अटी न घालता पूर्ववत सुरू ठेवण्यात यावी असा आदेश असतानाही रीट याचिका अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता वेबसाईट बंद करण्यात आली आहे. अचानक कामगार नोंदणी ही बी ओ सी डब्ल्यूच्या वेबसाईटवरून बंद करून फक्त आणि फक्त सुविधा केंद्रांवरच करण्यात यावी असा आदेश दिला आणि केंद्राचे वाटप करून केंद्रावर नोंदणी आणि नूतनीकरण प्रक्रिया सुरू केली. सदर सुविधा केंद्रावर जाऊन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करणे हे कामगारांना अत्यंत खर्चिक आणि त्रासदायक होत आहे. यातील अनेक कामगार हे ग्रामीण आणि दुर्गम भागातील रहिवासी असून पोहोचू शकत नाहीत आणि त्यांना सदरील सुविधा केंद्रांपर्यंत जाण्याकरता नोंदणी करण्याकरता प्रचंड खर्च होत असून फक्त आणि फक्त ठेकेदारांना सुविधा केंद्राची पोचण्याकरता सदरील कामगारांची सदर सुविधा केंद्रापर्यंत ऑनलाईन नोंदणी बंद केलेली असून सदर नोंदणी सुविधा ही पूर्वीप्रमाणेच ऑनलाईन करावी अशी मागणी निवेदनाद्वारे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
उत्तर सोलापूर मराठा वस्तीमध्ये त्या ठिकाणी ते केंद्र उघडले गेलं आहे आणि त्याला फक्त पन्नास लोकांचाच त्याच्यावर नोंदणी करण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. त्यामुळं ते रात्रीत पंचवीस करून होते, तर लाईनमधले आलेल्या पंचवीस लोकांना दिले की आमचं टार्गेट संपलं म्हणून निघून जाते. अशा पद्धतीनं जे चालू आहे. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे मोहोळला उत्तर सोलापूरचे चौतीस गावं चोवीस गावं जोडलेले आहेत आणि त्याच्या बाजूचे प्रॉपर मोहोळ, मोहोळमध्ये असणारी गावं, अनगर अनगरमध्ये असणारी गावं, या सर्व लोकांनी जर त्या केंद्रात जायचं म्हणजे एका गावचा एक माणसाची सुद्धा तिथे त्या ठिकाणी कामाची पूर्तता होऊ शकत नाही. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही केंद्र वाढवा आणि त्याला पन्नासचं दिलेलं टार्गेट तुम्ही दोनशे घ्या आणि प्रत्येक गावामध्ये एक एक केंद्र जर उभा केला तर चार गावाचे लोक त्या ठिकाणी येऊन शिस्तीमध्ये आणि त्यांचा हेलपाटा न होता, वेळ न घालवता त्या ठिकाणी कामं होतील असं निवेदन आता दिलेलं आहे.
सहाय्यक कामगार आयुक्त येथे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा कामगार आयुक्तांची या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहोत. माननीय कामगार मंत्री फुंडकर साहेब, माननीय मुख्यमंत्री या भा महाराष्ट्राचे फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आम्ही भेटून हे सविस्तर आम्ही सांगणार आहोत की पं पन्नास फक्त नोंदी करायचं असं त्यांनी सेंटर दिलेलं आहे, परंतु ते सेंटर चुकीचं आहे. रात्रीतून पंचवीस केले जातात आणि सकाळी दाखवले जातात की त्या तारखेला की पन्नास झाले. तर आज मी पाकणीवरून येतोय, कुंडीवरून येतोय, पन्नास आज ल-, ब-, महा सोलापूरची लोकसंख्या दहा लाखाच्या पुढं आहे, त्यात कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात सोलापूर शहराला, बाकीच्या व-, ठिकाणी पण कामगार वर्ग आहे. हा स-, सेंटर दिलेला आहे, हा भ्रष्टाचार करायचा सेंटर आहे की लोकांच्या नोंदणी करायचा सेंटर आहे, आम्हाला कळायला मार्ग नाही. त्याच्याकरता आम्ही हे आत्ता निवेदन दिले आणि त्याच्या निवेदनाची इथं दखल घेतली ठीक आहे, नसेल तर आम्ही, अ, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सर्व आणि या, अ, कामगाराचे, अ, माननीय मुख मंत्री साहेब यांना आम्ही भेटणार आहोत. त्यांची.